एकदा रामप्रभूच्या सभेमध्ये एक कुत्र इवळत आलं. कुत्र कुत्र आलं, क्याम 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 क्याम. हा, नाही नाही, असंच असंच ओरडत होतो. हा, क्या बात. हा, अरे बाबा, गावातले कुत्रे होते. हे तपश्चर्या महाराज, या इन्स्टिट्यूट इन्स्ट्रुमेंट मधली ही एक तपश्चर्या आहे. आता ते कुत्र्याचा आवाज हे आणि तो घाई घाई तेवढा सापडवायचा आणि तेवढा तो काढायचा आणि त्याच मापात काढायचा, तो पक्ष्यांचा आवाज काढायचा, ते पाण्याचा आवाज काढायचा, हे त्याच्यामध्ये रात्रंदिवस कष्ट करावे लागतात महाराज. हा, असं तेव्हा हे साध्य होतं. म्हणून तर संगीत हे महान आहे. असो, परत आपण संगीताकडे जाऊ बरं का, आपल्याला इकडे जायचंय. हा, कुत्र आलं, ते लागलं इवळायला. रामप्रभूने विचारलं, कोण आहे, कोण इवळतं बाहेर? म्हणले कुत्र आहे. मग त्याला हुसकून द्या. नाही म्हणले, ते न्याय मागायला आलं. न्याय मागायला. प्रभू रामचंद्राच्या काळात कुत्र्याला सुद्धा न्याय मिळत होता. कोणाला? कुत्र्याला सुद्धा न्याय मिळत होता. म्हणजे काय त्याचं म्हणणं आहे? त्याने सांगितलं, मला एका माणसाने काठीनं मारलं. काठीनं मारलं म्हणजे हो, बोलवा त्या माणसाला. बोलावलं. म्हणले, अरे बाबा, तू या कुत्र्याला काठीनं का मारलं? म्हणले त्याचं कारण आहे, ते माझ्या दारात सारखं येतं म्हणले, म्हणून मारलं. ए म्हणले, तू कशाला त्याच्या दारात जातो? म्हणले मी कुत्रा आहे, ज्याच्या त्याच्या दारात जाऊन तुकडा तुकडा खाणं हा माझा धर्म आहे, म्हणून मी त्याच्या दारात गेलो. म्हणले अरे पण त्याचा धर्म आहे म्हणून तो तुझ्या दारात आला, का तू त्याला मारलं? म्हणले त्याला मी तुकडा टाकला होता, मग त्यांनी जायला पाहिजे ना, तो गेला नाही म्हणून मारलं. हे म्हणले का रे मग तुला तुकडा टाकला तर तू का गेला नाही? म्हणले माझं पोट भरलं नव्हतं. जोपर्यंत पोट भरलं नाही तोपर्यंत माणूस जाणारच ना. हा, हे बाकी काय, कुत्र्याची बाजू खरी, पोट भरत नाही तोपर्यंत. हा, म्हणजे पण याला दुसरी बी घरं होती ना, यांनी माझ्याच घरी का यावा का? अरे म्हणजे मग तू दुसऱ्या घरी का गेला नाही, याच्याच घरी का गेला? म्हणले त्याचं कारण आहे. म्हणले प्रभू, म्हणले काय? म्हणले जिथं देतील तिथंच जावा ना, जिथं देणार नाही तिथं जाऊन काय फायदा आहे का? समजा आता सप्ताह करायचा, भागवत कथा करायची, हा वर्गणी मागायची वगैरे आहे का नाही? आता समजा काही कार्यकर्ते दुसऱ्या गावात वर्गणी मागायला जातात, मग जे देईन त्याच्याकडेच जावा ना, जे नाही देईन त्याच्याकडे कशाला जावा? हे देत आहे म्हणून मी याच्या दारात आलो. म्हणजे मग मी दिला होता ना. असं दोघांचं भांडण लागलं आणि शेवटी कुत्र्याने माणूस दोषी ठरवला.
म्हणले मग आता ह्या माणसाला काय शिक्षा द्यायची? म्हणले प्रभू याला काय शिक्षा द्यायची मी सांगतो. म्हणले सांग. म्हणले याला मंदिराचा पुजारी करा. मंदिराचा पुजारी? अरे मंदिराचा पुजारी केल्याच्या नंतर म्हणले ते तर आयुष्यारामात राहील ना. तसं नाही म्हणले प्रभू. म्हणले मग मंदिराचा जर पुजारी केला, मंदिराचा ट्रस्टचा जर याला अध्यक्ष जर केला आणि यांना जर त्या ट्रस्टमधल्या दोन रुपयाचा घोळ जर केला तर याला पुढच्या जन्मात कुत्रं व्हावं लागेल. आणि कुत्रं झाल्यावर काय हाल होतील ते मला माहिती आहे. तुला माहिती आहे? हो. कसं काय? मागच्या जन्मामध्ये मी ट्रस्टीचा अध्यक्ष होतो आणि मी असा थोडाफार गोंधळ केला आणि म्हणून कुत्रा झालो. गोपाल कृष्ण भगवान की जय.